कारण आमचे मराठे आता एकदम याच्यातून पार झालेले होते, कारण त्यांनी पानिपतची लढाई बघितलेली जरी नसली तरी त्यांनी आता आंतरवालीत ही अनुभवली होती. आम्ही तर रक्षाबंधन आम्ही दादांना राखी बांधली, दादांना बांधल्या बांधल्या सगळ्या पोलिसांना पण राखी बांधली पहिले.
जय शिवराय बांधवांनो, आपण आहोत आंतरवाली सराटीमध्ये. मुंबईमध्ये जल्लोष झाला, गुलाल उधळला आणि विजय निर्माण झाला. आणि या विजयाच्या पाठीमागे जर बघितलं तर आंतरवाली सराटी ह्या गावाने खूप मोठा त्याग केलेला आहे. आंतरवाली सराटीतला माजी सरपंच मीराताई तारख आपल्याशी संवाद साधणार आहेत. त्यांच्याशी बोलूया की काय या आता आंतरवालीकरांना काय वाटतंय आणि पाठीमागे, कारण लाठीचार्जला सुद्धा 2 वर्ष पूर्ण झालेत आणि या 2 वर्षानंतरचा म्हणजे विजय आणि संघर्ष याच्या पाठीमागचं जे काही सगळं घडलेलं आहे ते जाणून घेणार आहोत. काय सांगणार आहेत ताई, आता 2 वर्ष म्हणजे कालच पूर्ण म्हणजे 2 दिवस झाले पूर्ण झाले आणि हा विजय आता गुलाल उधळला जातोय, काय सांगणार आहेत?
29/2023 हा मी आरक्षणाचा म्हणजे त्याला शहागडला आणि तिथून सुरुवात झाली आमची.
हां हां
त्याच्यानंतर दोन दादा उपोषणाला बसले होते, 2च दिवस झाले, तिसऱ्याच दिवशी लाठीचार्ज झाला. तिसऱ्याच दिवशी अक्षय दादाची काही तब्येत खराब नाही, काय नाही काय नाही, पण तरी लाठीचार्ज करायचा. तेव्हा काय रक्षाबंधन आम्ही दादांना राखी बांधली, दादांना बांधल्या बांधल्या सगळ्या पोलिसांना पण राखी बांधली.
हम्म,
पहिली राखी बांधणारी मी आणि माझी मुलगी दादाला राखी बांधली आणि संध्याकाळ झाली नाही तर लगेच लाठीचार्जचा कार्यक्रम सुरू झाला.
अच्छा. हं,
आदल्या दिवशीपासूनच दुसऱ्या दिवशीपर्यंत गाव उद्ध्वस्त झालं.
हम्म, हम्म,
कारण त्या त्या टायमाला मी जेवढं बी त्याच्यात होते त्याच्यापेक्षा पूर्ण पोलीस बाहेर काढायचं काम सुद्धा मीच केलंय.
अच्छा.
एवढ्या सगळा गोळीबार करून अख्खं गाव त्यांनी आमचं रक्त बंबाळ केलंय. त्या मुलीला जे नेले, जी 42 टाके पडणारी ती माझी पुतणसून आणि तिला मी बाहेर काढलं, तिला मी स्वतः बाहेर काढलं आणि तिला हॉस्पिटलला, नाही तर ती जाग्यावर मरत होती.
हम्म, बर.
आणि ती जर जाग्यावर मेली असती तर आमच्या गावाचं आज पूर्ण काही नावनिशाण नसतं राहिलं. तर ते क्षण आठवला की आज बी असा काळा दिवस जिंदगीतला तो दिवस 1 तारीख आणि 31 तारखेची मी 31 तारखेलाच पहिली रात्र 2ची तेव्हापासून लाठी त्यांचं करायचंच होतं त्यांना. पण आम्ही मराठी आपले गरिबी रांगडी, आम्हाला काय शेतात कामं करायची दनादना सवय, आम्हाला काय याची सवय नव्हती, तरी आम्ही त्या गोळ्या झेलल्या, आखी अश्रू बी हे केले. पण ते दिवस आता संपला मागचा. पण आम्हाला दादा खंबीर होते, आम्ही पण दादाच्या मागं खंबीर होतो. एवढी लाठीचार्ज झाली झाला, पण दादाला म्हणलं दादा आम्ही तुमच्यासोबत हो द्या आम्हाला, आम्ही मेलो तरी चालेल पण आरक्षण तर आपल्याला आता घ्यायचंच आहे. आम्ही जिद्दीला पेटलो, दादा जिद्दीला पेटले. त्या दिवसपासून तर मग म्हणलं दादा आता 2 वर्ष झाली, आम्ही तर एकामागं एक एकामागं एक, दादानी तर एवढे उपोषण, दादाचं तर आता काय सांगा तुम्हाला दादाची परिस्थिती. आज दादा मुंबईला गेले ना, आम्ही इथं बी असलो पण सगळं लक्ष आमचं मुंबईवर होतं. कारण दादाने आम्हाला सांगितलं तुम्ही कुठं बी राहा, तुम्ही शेतात बी काम करा, पण दादा मुंबईकडे तुमचं लक्ष राहू द्या, हे शब्द लक्षात होते. आणि आम्ही काटेकोर त्याचं बरोबर पालन करत होतो. आणि दादा गेल्यापासनं डोळ्याला डोळा तर लागलाच नाही, जेवण तर कसंच गेलं नाही. कारण आम्हाला आरक्षणापेक्षा बी आम्हाला दादा महत्त्वाचे होते, कारण आरक्षण भेटणार आहे आम्हाला माहीत होतं. कारण आपला खुट्टा जाम आहे ना, त्यांनी खुट्टा खोलून ठेवला तर तो उपटायला दादा जाम लागलेले होते आम्हाला. शिवाजी महाराजाचं वंशज असल्यासारखं त्यांचंच आज पुनर्रूप. फक्त काय म्हणतात, जिजाऊ पाहिजे, जिजाऊ पाहिजे, जन्म कोणती कोणाला वाटतं मला शिवबा व्हायला पाहिजे, पण असा शिवबा कोणाच्या घरात होणार नाही. ह्यो झाला मातोरीलाच.
नक्कीच.
हा,
मातोरीला जर दादाचं बघितलं, सर्व परिवार बघितला, सगळ्या गोष्टी बघितल्या आणि संघर्ष योद्धे मनोज दादा जरांगे पाटील मुंबईमध्ये होते. मुंबईमध्ये एवढा मोठा फोर्स मीडियाच्या माध्यमातून दाखवला जात होता, पोलीस फोर्स होता, ज्यांच्याकडे मोठ्या बंदुका होत्या, अश्रुधुरांच्या नळकांड्या सोडण्यासाठी मोठमोठ्या गाड्या सुद्धा त्या ठिकाणी अवेलेबल होत्या. मग ह्या सगळ्या बघितल्यानंतर काय वाटायचं बरं इकडे आंतरवाली का?
नाही त्या टायमाला वाटत होतं आम्हाला, पण त्या टायमाला आम्हाला खात्री होती की दादा आता हे असं काही होणार नाही. याने आम्हाला किती भेव दाखवलं, कारण आमचे मराठी आता एकदम याच्यातून पार झालेले होते. कारण त्यांनी पानिपतची लढाई बघितलेली जरी नसली तरी त्यांनी आता आंतरवाली ती अनुभवली होती. आम्ही तर अनुभवली बाबा, आंतरवालीला आम्ही पानिपत लढलोत, खेळलोत, त्याच्यामुळं आम्हाला त्याचं भीव वाटत नव्हतं. फक्त आमच्या दादाचं उपोषण कसं सुटन हेच आम्हाला महत्त्वाचं होतं, कारण त्याचं भीव नव्हतं वाटत, कारण ते गोळ्या झेलल्या होत्या आम्ही. आम्हाला फक्त भीव होतं आमच्या दादाचंच, आमच्या दादाच्या तब्येतीला काही झालं नाही पाहिजे. आम्हाला त्याच्याकडे लक्ष नव्हतं आमचं जास्त, आमच्या दादाच्या तब्येतीकडे लक्ष होतं आमचं जास्त, त्याची भीती वाटत नव्हती. कारण त्या गोळ्या आम्ही स्वतः झेलल्या आणि मी स्वतः त्या काम नळकांड्या अक्षरशः तोंड बांधून त्या पोलिसामागं पळत होते. अरे बाऱ्या बापाच्या हो तुम्ही, आम्हाला रंडकं करून तुम्हाला काय भेटणार आहे? तुम्ही आमच्या लेकरा बाळाला मारले, आता सगळे लेकरं रक्त बंबळ झाले होते. रक्तबंबळ होऊनच्या नंतर तुम्ही आम्हाला अजून काय पाहिजे तुम्हाला? तुम्ही आता जा ना, तुमचे झाले काम का नाही झाले? ते आता ते डबल करू शकत नव्हते, कारण दादाने सांगितलं होतं माझ्या एकाही लेकराला हात लागू द्या मग तुमची पाहतो मी. त्यांना बी भीती होती, फक्त त्यांनी मराठ्याला भ्यावं, त्याला वाटलं मराठी भिवून पळते. अरे मराठी भिवून पळणारे नाही भाऊ, हे मराठी आहेत, याला त्याचं नावच आहे मराठा,
मरकर भी न हटा जो मराठा.
वो मराठा.
आणि नक्कीच मराठ्यांची व्याख्या त्यांनी सांगितली आणि मराठे कधी कुणाला घाबरणार नाही आहेत. सरकार तुम्ही घाबरवण्याचा प्रयत्न जरी केला तरी आम्ही घाबरत नाहीत आणि असंही मुंबईमध्ये दाखवून दिलं. आणि मुंबईमध्ये अनेक जण म्हणत होते येता येणार नाही, येऊ देणार जाणार नाही, पण इथे बघितल्यानंतर इथं आम्ही गेलोत सुद्धा आणि आरक्षणाचा GR घेऊन आलोत. GR घेऊन आल्यानंतर विजय झाल्यानंतर नेमकं काय वाटलं? आता तो तुम्ही प्रसंग TV चॅनलवरती वगैरे बघितला असेल की आता GR भेटलाय किंवा उपोषण सुटतंय, तो आनंद नेमका काय?
ते आनंद म्हणजे मी 1 तारखेचा जो काळा दिवस होता तो 2023 आणि आज 2025 उगला तो 2 तारखेचा, त्याच्यात फक्त एक दिवसाचा फरक, 2 2 आणि 1, 1 तारखेला लाठी झाला तो काळा दिवस आणि आज हा सुवर्ण दिवस.
हां हां
आज जसं अक्षरात लिहिलं आपल्या शिवाजी महाराजांनी जसं स्वराज्य निर्माण केलं त्यावेळी आज आमच्या दादानी आज आरक्षणाचा लढा पूर्ण केला, त्याच्यामुळे एकदम आनंद अश्रू होते आणि दादाच्या डोळ्यातून आनंद अश्रूच आले ते, बाकी दुसरं काही नाही. आणि दादाला वाटलं की बाबा कमीत कमी आम्ही केलेलं त्याचं चीज झालं, 50 वर्षाचा लढा होता दादाचा आणि आता हे 2 वर्षात एवढा काळ बिकट होता, दादाच्या परिस्थिती नव्हती उपोषणाची, पण तरी दादानी केलं. दादाला माहीत होतं आपल्याला ओबीसीमध्ये जागा आहे, जागा हे नाही असं कशाच नाही, दादाचा पूर्ण अभ्यास आहे त्याच्यावर, त्याच्यामुळं काही विषय नाही. हा आमच्यासाठी सुवर्णाक्षरात लिहू कधी बी आम्ही हा दिवस. आणि आमची काल त्या 2 तारखेला दिवाळी दसरा सगळे आम्ही सण 2 वर्षापासून कसे साजरे केले नाही दादा. आम्ही महालक्ष्मीसुद्धा मी गेल्या वर्षी तुम्हाला सांगते तिथं बसवायच्या होत्या मला तिथं, पण म्हणलं नाही नको आता आपण महालक्ष्मी सुद्धा मी बसवते ह्यावेळेस, पण माझं लक्ष सगळं मुंबईवर होतं, सगळं मुंबईवर होतं. कारण दादाच्या उपोषणाचा आता हाल बघतच नव्हते, कारण मी स्वतः दादाच्या जवळ जवळ 2 वर्ष जेवढ्या उपोषणात होते मी दादाच्या उशा पायथ्याशी होते. दादाची परिस्थिती आमच्यापेक्षा कोणीच जाणू शकत नाही एवढी, आणि माझ्यापेक्षा तर कोण नाही मी, कारण 2 वर्ष तिथं अक्षरशः मंडपातच झोपले केवळ दादाच्या तब्येतीमुळं. बाकी आम्हाला माणूस हा शिवाजी महाराजाचा लागला होता, त्याच्यामुळं शिवबा जन्म प्रत्येक घरात तसा हा जन्मला आमच्या गावामध्ये.
बरं, मी सुद्धा तुमच्याकडे यायचो, तुमच्या घरी राहायला वगैरे होतो. तुम्ही प्रत्येक वेळेस जेवणाची माझी व्यवस्था सुद्धा केली. अनेक जण यायचे, चहा पाण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था, पण मी तर ठिय्या बांधूनच होतो या ठिकाणी. आंतरवाली सराटीमध्ये तुम्ही म्हणजे माझा ठिय्या बसलेलाच होता आणि ते तुमच्या घरात इथं त्या आखाड्यावरती असेल, तुम्ही घरून मुद्दामून जेवण वगैरे घेऊन यायचं, त्या सगळ्या गोष्टी झाल्या. आणि ज्यावेळेस मधल्या म्हणजे उपोषणाच्या वेळेस किंवा इतर वेळेस सुद्धा काही महिला त्या ठिकाणी हरिपाठ वगैरे घ्यायच्या, तिथंच तुम्ही सुद्धा झोपायला जा. 2 वर्ष तो प्रसंग.
तिथं आम्ही 2 वर्ष आम्ही म्हणजे पूर्ण 2 वर्ष आमच्या महिला, आमच्या माझ्या सासा, मी त्यांची लहान सून होती, पण सगळ्या महिला माझ्या ऐकत आहेत अजून बी. आता काल पण सगळ्याला माहीत झालं, मी जशी घरातून आले तशा अख्ख्या महिला तिथं आल्या. कारण महिला त्याला माहिती काकी काय सांगणार, हे सगळं काही सांगलं स्वतःसाठी सांगणार, आपल्या लेकरा बाळासाठी सांगणार. माझं मी आता सरपंच राहून जरी गेले त्याच्या आधी माझं असं सगळ्याची सहकार्याची भावना. मला असं वाटतं की बाबा कुणाला काही समजा ज्याला खाय असं प्रत्यक्ष मी देव कधीच करत नाही, मी सहसा जास्त मंदिरात जात नाही, थोडा करते, पण तुमच्या आमच्या देव पाहते मी. म्हाताऱ्या माणसात जर असलं तर त्याची काय लागतं त्याच्यासाठी, लेकराला काय लागतं, येणारा जाणारा काय, ते माणूस बी मला तवाच ओळखतो. येणारा माणूस हा प्रत्येक मी त्याला ओळखले म्हणजे जसा तो माझ्या संपर्काला मी त्याला समजते, हा माझ्या लेकरासारखा आहे, माझा हा भावासारखा आहे, हा माझ्या बापासारखा आहे. मी आणि त्या माणसाला मी प्रत्येक आज 2 वर्षापासून असा एकही माणूस मी उपाशी जाऊ दिला नाही. रातचं 2 वाजता जर म्हणलं तर मी त्याला स्वयंपाक करून खाऊ घातलाय. कारण माझे मिस्टर तर एवढे सहकार्याचे असते, बाहेरून मारत्याच्या पारापासून महिला जर असल्या तिथून घरी ते शेतात येते आणि ते म्हणते आमच्या घरी जा, आणि माणूस बी असला ते म्हणणार नाही माझी बायको घरी आहे, ते ह्या माणसाला कसं म्हणू, ते म्हणते जा आमची माझी बायको तिथं तुम्हाला स्वयंपाक करून खाऊ आली आणि या आणि यायला स्वयंपाक घाला. मला आवाज देऊन मला म्हणते उद्या आला त्याला तो डबा दिला नाही, तो शेतात बसला त्याला डबा घेऊन जाय. हे माझ्या मालकाचे शब्द आहे माझ्यासाठी आणि माझं खूप माझ्या मालकाचं सहकार्य मला आहे, त्याच्यामुळं मी अख्ख्या महाराष्ट्रात फिरले, पण त्यानं मला कधी बी विरोध केला नाही, कारण त्यांना माहिती आहे हिला माणसं तेव्हाच ओळखल्या जातात.
मी प्रत्येक माणसाला असं तेव्हाच ओळखते की ह्यो माणूस आपल्या याच्यात आलाय संपर्कात, तो ह्यो माणूस कसा आहे. आणि दादा दादा जसं माणसाला ओळखायला विसरत नाही, दादा एका मिनिटात ओळखीत. एवढ्या स्टेजवर त्यांनी याच्यावर ओळखीलं की नाही कुणाला ओळखीत दादा माणूस रातचं उपोषणाला जरी असले दादा दादापाशी कोण माणूस आला दादा लगेच लक्षात येतं, माहिती का. तसे आपण माणसं ओळखायला भरपूर शिकलेलो आहेत आणि या आरक्षणाच्या लढ्यामध्ये आम्ही हुशार झालो, दादानी आम्हाला हुशार केले.
बांधवांनो, सांगितला तो प्रसंग आहे की मी यायचो, मला वाटायचं की कधी म्हणजे काय त्रास देऊ आता यांना, की उगं कशाला जेवायला वगैरे जायचं. मी त्रास द्यायचो नाही, पण मुद्दामून डबा घेऊन यायच्या. माझ्या आईची कमी मला इथं आल्यानंतर कधीच भासली नाही. माझ्यासाठी माझी आई ज्या झाल्या त्या मीराताई, कारण कुटुंबाप्रमाणे इथं वावरल्या. आणि त्याचबरोबर म्हणजे त्यांचे मिस्टर जे आहेत ते वारंवार सांगायचे की चहा पिणं असेल, उदय जेवलास का, आणि अरे बाबा तू 3-3 वाजेपर्यंत सारखा इथंच बसतो, म्हणजे एडिटिंग वगैरे करायचो किंवा दादा ज्यावेळेस दौरा वगैरे नसला तरी मी इथं आंतरवालीतच असायचो. मग एडिटिंग करत असताना मग ते म्हणायचे की तू इथंच 3-3 वाजेपर्यंत बसतो, जेवतो कधी? आणि मग फोन लावून सांगायचे. आणि मी एक सांगेल, यांच्या घराची चाबी कुठे ठेवली जाते हे सुद्धा मला माहीत होतं. आणि ह्या जरी कोणी घरात जरी नसलं तर मी जायचो, चाबी घ्यायचो, घर उघडायचो आणि घरात जायचो. हा सगळा प्रसंग, हा परिवार कमवलाय ते आंतरवाली सराटीच्या माध्यमातून. सराटीकरांनी खूप प्रेम केलं बांधवांनो. आणि या प्रेमाला
आणि 2 वर्षाच्या काळात विशेष म्हणजे एवढे लोक आले आपले मराठा, पण याच्यात खूप मला लोकांचे अनुभव आले. एवढे मराठा होते, सगळे भाऊ बंदच इथं तयार झाले. एकही असा माणूस नव्हता की त्यांना असे वेगळे काही तयार. आता तिथं मुंबईत ती जी एक बाईट झाली, ती एक बाई म्हणली धक्का हे हे तर या अख्ख्या 14 तारखेची मी तर सगळ्या माणसातच होती बाबा. कधी धक्कटच असा कसा कुठं लागला नाही, कधी नाही. खरंच मराठ्याला मान द्यावा लागणार या 2 वर्षाच्या काळात. खरंच मराठे झाले बाबा, असे मराठे कुठे बी होणार नाहीत. आणि एवढे मुंबईच्या दौऱ्यात बी आता बी तुम्ही एवढे गेले, पण महिलाची सुरक्षा म्हणजे खूप म्हणजे आपले खूप मानावं लागेल मराठ्याला.
बांधवांनो, आणि नक्कीच हे सगळं घडलं गेलं ते आंतरवाली सराटीमुळं. आरक्षण भेटतंय आंतरवाली सराटीमुळं. आणि आंतरवाली सराटीच्या सोबतच मोठा त्यागी व्यक्ती जो आहे ते म्हणजे आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील आहेत. पाटलांचा त्याग, आंतरवालीकरांचं समर्पण, ह्या सगळ्या गोष्टी कधीच विसरता येणार नाहीत. आणि हा व्हिडिओ माझ्या आयुष्यातला म्हणजे माझ्या आयुष्याला कलाटणी देणार आहे. आणि माझ्या आयुष्यात मला जेव्हा जेव्हा वाटेल की मी आंतरवाली सराटीला पाहावं, आंतरवाली सराटीकरांचं बोलणं ऐकावं, तेव्हा तेव्हा हा व्हिडिओ मी पाहत राहणार आहे. आणि तुम्ही पण पाहत राहा. हा इतिहास आहे आणि इतिहास कायम आपल्या भविष्यातल्या पिढीला याचा आदर्श देत राहणार आहे. संपूर्ण महाराष्ट्राला एका जागेवरती आणण्याचं काम जर कोणी केलं असेल ते आंतरवालीकरांनी केलं. आणि आंतरवालीकरांना शतशत नमन आहे, त्यांना सलाम आहे आणि त्यांच्या कार्याला सुद्धा या ठिकाणी आपण सलाम करतोय. तुमच्या सर्वांचे आभार आहेत, आभार मानलेच न पाहिजेत आपल्या माणसांचे, कारण जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.
जय जिजाऊ, जय शिवराय.